Hi friend, welcome back to my channel. कशा आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल. आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करत आहे वाईन कलरच्या साड्यांचे कलेक्शन, लेटेस्ट आणि ट्रेंडी डिझाईन. व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सध्या 2026मध्ये वाईन कलरच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहे. पार्टी, लग्न समारंभ, रिसेप्शन किंवा खास प्रसंगासाठी वाईन कलरच्या साड्या उत्तम पर्याय आहे. वाईन कलरवर हिरवा, सोनेरी, काळा किंवा मॅचिंग वाईन रंगाचा ब्लाऊज अतिशय शोभून दिसतो, जो तुम्हाला स्टायलिश आणि आकर्षक बनवतो. वाईन हा एक डार्क आणि रिच रंग आहे, जो की प्रत्येक रंगाच्या त्वचेवर खूपच छान दिसतो. वाईन रंगात सिल्क, मखमली, जॉर्जेट आणि क्रेप साड्या अधिक सुंदर दिसतात. जसं की ही वाईन कलरची सिफॉन फॅब्रिकमध्ये प्लेन साडी. या साडीला सिक्वेन्स एम्ब्रॉयडरी वर्क लेस दिलेली आहे. तुम्हाला जर सिंपल आणि क्लासी लुक पाहिजे असेल तर तुम्ही ही साडी नक्कीच ट्राय करू शकता. जसं की ही बनारसी सिल्क साडी. या साडीला तुम्ही वेडिंग किंवा फेस्टिवल ओकेजनसाठी नक्कीच ट्राय करू शकता. जसं की ही वाईन कलरची नेटची साडी. या संपूर्ण साडीवर सिरोस्की वर्क दिलेली असल्यामुळे ही साडी अधिकच उठून दिसत आहे. ही साडी पार्टी, रिसेप्शनसाठी एक उत्तम पर्याय ठरू शकते.
त्यानंतर ही जॉर्जेट फॅब्रिकमध्ये बांधणी लेहरिया साडी. या साडीची एम्ब्रॉयडरी वर्क बॉर्डर या साडीला अधिकच आकर्षक बनवते. त्यानंतर ही बनारसी सिल्क साडी. या साडीला मीनाकरी जरी वेविंग आणि स्टील विथ गोल्डन जरी बॉर्डर दिलेली असल्यामुळे ही साडी अधिकच आकर्षक दिसत आहे. ट्रेडिशनल लुकसाठी ही साडी एक उत्तम पर्याय ठरू शकते. तुम्ही जर लेटेस्ट आणि ट्रेंडी डिझाईनची बनारसी साडी शोधत असाल तर ही साडी एक उत्तम पर्याय आहे. त्यानंतर ही वाईन कलरमध्ये आर्ट सिल्क साडी. ही साडी अतिशय सुंदर आणि रिच लुक देत आहे. त्यानंतर ही डोला सिल्कची बांधणी साडी. या साडीला सुपर टू टोन कलर आणि रिच जरी वेविंग बॉर्डर असल्यामुळे ही साडी अतिशय उठावदार दिसत आहे. त्यानंतर ही trending वाईन कलरची सेमी सिल्क साडी. या संपूर्ण साडीवर मीनाकरी वर्क डिझाईन केलेली आहे आणि सध्या ही साडी खूपच ट्रेंडमध्ये आहे. त्यानंतर ही सॉफ्ट सिल्क फॅब्रिकमध्ये साडी. या संपूर्ण साडीवर जरी वर्क बुट्टा डिझाईन दिलेली आहे आणि साडीची बॉर्डर आरी वर्क डिझाईनमध्ये आहे. तुम्हाला जर या साड्यांमधून कोणतीही साडी आवडली असेल तर तुम्ही या साड्या मिशो किंवा ॲमेझॉनवरून परचेस करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.